आज घरच्या घरी मेथीची मटरी बनवली, इतकी मस्त झाली, छान लागली खायला. आणि कसं आहे ना, मुलांना बाहेरून काहीतरी आणून देण्यापेक्षा आहे ना, म्हणजे वेफर्स किंवा चिप्स वगैरे असं आणून देण्यापेक्षा घरामध्ये जर का तुम्ही अशी मटरी बनवलीत ना तर मुलंही आनंदाने खातील आणि खूप पौष्टिकही आहे. बनवायची कशी ते तुम्हाला सांगते. मेथी निवडून घेतली, छान स्वच्छ पाण्यातून धुवून घेतली, त्याची माती पूर्ण काढून घ्यायची आणि मग नंतर एकदम बारीक अशी चिरून घ्यायची. मेथी इथं बारीक चिरून घ्यायची, शक्यतो देठं घ्यायची नाही, नाहीतर मग त्या मटरीमध्ये देठं लागतील, त्यामुळे देठं काढून व्यवस्थित त्याची जी पानं आहेत ना तीच एकदम बारीक अशी छान चिरून घ्यायची. मेथी आता कसं आहे, मेथी पावसाळ्यामध्ये छान ताजी अशी मेथी मिळते. हे बघा, देठं जर असेल तर देठं काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने बारीक अशी मेथी चिरून घ्यायची. आता काय करायचं, एका परातीमध्ये आहे ना एक वाटीभर मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वाटीभर गव्हाच्या पिठामध्ये अर्धी वाटी बेसन घालायचं, म्हणजे डाळीचं पीठ घालायचं. नंतर अर्धी वाटी इथे रवा घालायचा खुसखुशीतपणा येण्यासाठी. आणि आता ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचाभर लाल तिखट घालून घ्यायचं. नंतर चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झालं की मग एक चमचाभर ह्याच्यामध्ये धनेपूड घालून घ्यायची. धनेपूड घालून झाली की मग जिरं घालायचं एक चमचाभर. जिरं घालून झालं की मग एक चमचाभर ह्याच्यामध्ये पांढरे तीळ घालायचे, ते खूप छान लागतात. पांढरे तीळ आणि जिरं कंपल्सरी घालायलाच लागणार. नंतर सेम एक चमचाभर आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती क्रश करून घालायचा, म्हणजे छान वास येतो, त्यामुळे असा ओवा हातावरती क्रश करून तोही घालून घ्यायचा. ओवा घालून झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट म्हणजे तूप. साजूक तूप ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे घालून घ्यायचं आहे. तूप घालून झालं की मग सगळं मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण आपल्या पिठामध्ये सगळे जे मसाले आहेत आणि तूप जे आहे ते छान एकजीव झालं पाहिजे, एवढं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, सगळं छान असं मिक्स झालं. आता मिक्स झाल्यानंतर आपण जी चिरून ठेवलेली मेथी आहे ना ती घालून घ्यायची. इथे मी थोडी मेथी जास्त घालते, थोडा कडवटपणा येतो मटरीला, पण तुम्हाला जर कमी मेथी घालायची असेल, कडवटपणा नको असेल फार, तर मेथीचं प्रमाण इथे तुम्ही कमी करू शकता. छान व्यवस्थित मेथी सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची, जशी मी आता करते ना अशा पद्धतीने. आणि मिक्स करून झाल्यानंतर जितकं कमी पाणी वापरता येईल ना तेवढं कमी पाणी वापरून पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे, पण जेवढं आपल्याला कमी पाणी वापरता येईल आणि जेवढं घट्ट बनवता येईल ना हा गोळा, तेवढं जास्त आपली मटरी छान होणार आहे. त्यामुळे छान मळून मळून असं थोडं थोडं पाणी वापरून छान व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी जसं मळते ना त्या पद्धतीने कमी पाणी वापरून मळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आपलं पीठ मळून झालं पाहिजे.
किती घट्ट झाले बघा अशा पद्धतीने. आता ह्याच्यावरती अगदी शेवटी एक थेंबर तेल घालायचं थोडंसं आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कसं हाताला चिकटणार नाही, त्यामुळे मिक्स करून घ्यायचं. आता ह्याची मटरीचा आकार ह्याला देण्याच्या अगोदर आपण काय करायचं, एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. म्हणजे कसं मटरीचा आकार देऊन मटरी तयार झाली ना की आपल्याला लगेचच ती तेलामध्ये तळता येईल, म्हणून इथे तेल गरम करायला ठेवायचं. आता इथे आकार कसा द्यायचा, तर पीठ घ्यायचं, पिठाची एक लाटी तयार काढून घ्यायची, हातावर गोल करून घ्यायचा आणि मग साईडनी दाबून घ्यायचं असं. हे बघा असं छान असं साईडनी दाबून घ्यायचं. इथे माझं पीठ थोडंसं जास्त झालं, मी कमी करते, कारण की आपल्याला मटरी जी आहे ना ती साईडनी दाबल्यानंतर ती पातळ व्हायला पाहिजे, जाड नाही ठेवायचं आहे साईडनी. मध्ये गोल तसंच ठेवायचा घट्ट आणि साईडनी असं दाबून एकदम पातळ असं दाबून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने मटरीचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आपण अजून एक करून बघूयात. हे बघा गोल करायचा आणि साईडनी दाबून घ्यायचं. अगदी सोपं आहे बनवायला, फार वेळ नाही लागत आणि चटकन होतं. हे बघा हे पण तयार झालं. अशा पद्धतीने सगळं तयार करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने सगळं तयार करून झालं की आपल्या इकडे तेल गरम झालेलंच असतं. गरम तेलामध्ये हे घालून घ्यायचं. सगळे याच्यामध्ये जेवढ्या बसतील तेवढं घालून घ्यायचं आणि काय करायचं, गॅस बारीक करायचा. बारीक गॅसवरती कॉन्स्टंट हे वर खाली करून तळून घ्यायचं. मोठा गॅस असेल तर काय होईल, आतून कच्चं राहील आणि मग ते खुसखुशीत होणार नाही, कच्चेपणा राहील आणि असं खायला मजाही येणार नाही आणि कडकही होणार नाही. त्यामुळे गॅस कंपल्सरी बारीकच ठेवायचा एवढं लक्षात ठेवा. बारीक गॅस करून मग हे असं लगेचच हात नाही लावायचा, हळूहळू हळूहळू ते काढून घ्यायचं. पहिल्यांदा ते खाली थोडंसं चिकटतं, नंतर लगेचच मोकळ्या होतात. हे बघा अशा पद्धतीने मोकळ्या होतात. मग छान कॉन्स्टंट हलवून एक 5 मिनटं हलवायला लागेल आपल्याला, कारण की आपण गॅस इथे बारीक ठेवलेला आहे. 5 मिनटं व्यवस्थित हलवून छान आतपर्यंत ती तळून घेतली गेली पाहिजे. हे बघा आता ह्याला पिवळा कलर आलेला आहे, आपल्याला ब्राऊन कलर होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला आठवण करून देते, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील ना तर मला एक कमेंट नक्की करा. तुमची कमेंट आली ना की मला खूप छान वाटतं आणि नवीन नवीन रेसिपीज बनवायला आनंद मिळतो. हे बघा आता इथे तयार झालेले, हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. अशा पद्धतीने सगळ्या मटरी तयार करून घ्यायच्या. खूप छान रेसिपी होती. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या एखाद्या अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.